पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की तारा आणि ऐश्वर्या जेवणाची वाट बघत बसलेली असतात. त्यांना खूपच भूक लागलेली असते आणि तिथेच बबलूही बसलेला असतो. तर तारा ऐश्वर्याला म्हणत असते की वहिनी खूप भूक लागली, कधी खाणार आपण, कधी जेवण करणार, कधी सोडणार उपवास? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की पूजा झाल्यानंतर. तेव्हा तारा म्हणते की पूजा कधी होणार? ऐश्वर्या म्हणते पूजा कधी होईल तेव्हा होईल, पण आत्ता खरंच खूप भूक लागली आहे. तर तारा बबलूकडे बघत म्हणत असते की बबलू ज्यूस पित असतो आणि तिला खूपच वाईट वाटत असतं आणि म्हणत असते की आपल्याला काही चोरूनही खाता येत नाही, हा इथेच बसलाय आपल्यावरती वॉच ठेवून. आणि बबलू त्यांच्यासमोर मुद्दामच ज्यूस पित असतो. तर इकडे आपल्याला पाहायला भेटतंय की अमृता आणि सावली दोघीजणी चाललेल्या असतात आणि त्यावेळेसच राजकुमार फोनवरती बोलत असतो की हो डॉक्युमेंट माझ्याकडेच आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि त्या दोघींना खुणवतच त्यांना तिथून जायला सांगतो. त्यानंतर त्या गेल्यानंतर तो फोनवर म्हणत असतो की काय आता टाईमपास करताय का, ठेवा फोन. आणि असं आपल्याला एकंदरीत पाहायला भेटते. असंच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.